घाटचा भ्रष्टाचार करणाऱ्या गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
तांदळवाडी घाटमध्ये स्वतंत्र चौकशी नेमून सर्व अधिकारी गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
तांदळवाडी घाटमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या ग्रामसेवक, सरपंच, संबंधित अधिकारी गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
अरे होत कसे नाहीत?
झालेच पाहिजे.
अरे होत कसे नाहीत?
झालेच पाहिजे.
करणाऱ्या अधिकाऱ्यावर स्वतंत्र चौकशी नेमून गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
अरे होत कसे नाही?
झालेच पाहिजे.
अरे होत कसे नाही?
झालेच पाहिजे.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा
विजय हो.
31/12/2025 रोजी तांदळवाडी घाट, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी मनरेगा अंतर्गत मातोश्री ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत गैरव्यवहाराच्या विरोधामध्ये मी तक्रार दिलेली होती. त्या तक्रारीमध्ये तांदळवाडी घाट या ठिकाणी जे 8 रस्ते झालेले आहेत, या 8 रस्त्याच्या संदर्भात मी तक्रार देऊन स्वतंत्र चौकशी नेमून संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा म्हणून मी बीडचे जे जिल्हाधिकारी आहेत, बीडचे जे सीओ आहेत, बीडचे जे गटविकास अधिकारी आहेत, नागपूर नरेगा आयुक्त साहेब आणि छत्रपती संभाजीनगर आयुक्त यांना मी लेखी तक्रार दिली होती. मात्र त्याच्यावर आज तगायतपर्यंत कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही, कुठलीही चौकशी करण्यात आलेली नाही. म्हणून मी 13/1/2026 रोजी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं होतं की आम्ही तांदळवाडी घाट या ठिकाणी केलेला जो खोसे सरपंच आहेत आणि त्यांचे जे ऑपरेटर आहेत आणि संबंधित अधिकाऱ्याने जो भ्रष्टाचार केलाय तो स्वतंत्र चौकशी नेमून तो त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी जो मी निवेदन दिलं होतं, त्याच्यावर आपण काही केलं नाही. म्हणून आज दिनांक 20/1/2026 रोजी पाली या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना घेऊन आज आम्ही या ठिकाणी जलसमाधी आंदोलन केलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे की तात्काळ याच्यावर स्वतंत्र चौकशी नेमून तांदळवाडी ग्रामपंचायतचा सर्व भ्रष्टाचार बाहेर काढून संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत, अन्यथा पालकमंत्री अजितदादा पवार यांना 26 जानेवारी रोजी काळे झेंडे दाखवण्यात येतील असा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा इशारा आहे.